नमस्कार, अश्विनी अन्नपूर्णा किचनमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत. तर हे लाडू पहा काय मस्त असे खुसखुशीत झालेले आहे. अगदी वयस्कर माणसंसुद्धा आरामात खातील इतके खुसखुशीत हे लाडू तयार होतात. 100 लाडूंचं अचूक प्रमाण आज मी तुम्हाला सांगणार आहे. आणि मुख्य म्हटलं ना, हे जे लाडू आहेत ना, हे अगदी पुरुष मंडळीसुद्धा आरामात बनवू शकतील इतके सोपी आणि साधी सिंपल पद्धत आज मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. हे लाडू बनवण्यासाठी आपल्याला वेगळा कुठलाही पाक तयार करावा लागणार नाही किंवा यात आपली पाक बिघडण्याची किंवा लाडू चुकण्याची अजिबात शक्यता नाही. इतकी सोपी पद्धत आहे, त्यामुळे आरामात तुम्ही हे लाडू बनवू शकता. चला तर मग वेळ न घालवता लगेचच आपल्या रेसिपीला आपण सुरुवात करूया. रेसिपी नेहमीप्रमाणेच अगदी साधी सिंपल सोपी आहे, त्यामुळे तुम्हाला नक्कीच आवडणार आहे. तर त्यासाठी रेसिपीला एक लाईक जरूर करा. तर सगळ्यात अगोदर इथे मी तुम्हाला वजनाने इथे हे प्रमाण सांगते आणि वजनानेच हे लाडू बनवायचे आहे. कपाने वगैरे मोजत बसण्यापेक्षा ना असं वजनाने जर घेतले ना ते लाडू बनवणं अतिशय सोपं जाईल. तर इथे मी अर्धा किलो अनपॉलिश तीळ घेतलेले आहे आणि अर्धा किलो आपला गूळ घेतलेला आहे. गूळ घेताना चिक्कीचा न वापरता साधाच गूळ आपल्याला घ्यायचा आहे आणि जे तीळ आहे ना ते सुद्धा घेताना अनपॉलिश घ्या. पांढरे तिळापेक्षा ह्याला चव जास्त असते, त्यामुळे शक्यतो असे अनपॉलिश तीळ इथे घ्यायचे आहे. तर आता आपल्याला हे सगळे जिन्नस जे आहे ना ते वजनानेच घ्यायचे आहे. वाटीच्या मापाने घेऊ नका, कारण तिथे आपलं मेजरमेंट बिघडेल आणि लाडूसुद्धा बिघडण्याची शक्यता असते, त्यामुळे शक्यतो आपल्याला हे वजनानेच घ्यायचं आहे. आता जो गूळ आहे ना तो आपल्याला अगदी बारीक छान असा चिरून घ्यायचा आहे. तर आपण ह्या गुळाचा पाक तयार न करता आपण हा गूळ फक्त वितळून घेणार आहे. तर त्यासाठी कढाईमध्ये पाणी गरम करून घ्यायचं. एखादं भांडं किंवा कुठलंही तुमच्याकडे जे पातेल असेल त्यामध्ये हा गूळ ठेवायचा, झाकण ठेवायचं आणि हे आपल्याला छान असा वितळून घ्यायचा आहे. हीच प्रोसेस तुम्ही कुकरला सुद्धा करू शकता किंवा अशी कढाईमध्ये ठेवून याला सुद्धा वितळू शकता. अगदी झटकीपट वितळला जातो. आता गूळ वितळत आहे ना तोपर्यंत आपण छान असे हे तीळ भाजून घेऊया. कढाईमध्ये तीळ टाकून घेतलेले आहे. आणल्याच्या नंतर हे तीळ आहे ना आपल्याला स्वच्छ करून घ्यायचे आहे, कारण त्यामध्ये बरेचसे छोटे छोटे खडे राहतात, जेणेकरून लाडू खाताना कचकच लागू नये. यामुळे आपल्याला हे जे तीळ आहे ना छान स्वच्छ करून घ्यायचे आहे. त्यानंतर अगदी छान असा खमंग सुगंध सुटेपर्यंत हे अगदी कमी गॅसवरती छान भाजून घ्यायचे आहे, एकसारख्या रंगावर येईपर्यंत. जोपर्यंत असे तीळ चटचट उडत नाही आणि हलकासा असा सुगंध पसरत नाही ना तोपर्यंत हे छान आपल्याला भाजून घ्यायचे आहे. हलकासा रंग चेंज झाला की समजायचं आपले जे तीळ आहे ना ते भाजले गेलेले आहे. आता तीळ इथे भाजलेले आहे. आता हे साईडला ठेवून देऊया. त्यानंतर आपण आपला जो गूळ आहे ना तो चेक करून पाहूया. फक्त आपल्याला हा गूळ वितळवायचा आहे, याचा पाक वगैरे करायची अजिबात गरज नाही. तर इथे पहा, तुम्हाला दिसत असेल पूर्णपणे गूळ वितळलेला आहे. लाडू बनवण्याची ही सगळ्यात सोपी पद्धत आहे. हे लाडू कोणीही सहज आरामात बनवू शकतात. तर हे पहा, असा गूळ आपला व्यवस्थित वितळला गेलेला आहे. आता यामध्ये अजून छान असा टेस्ट यावी ना याकरता मी थोडंसं तूप घालणार आहे. तुपामुळे छान अशी टेस्टही येणार आहे आणि आपल्या लाडूंना चकाकीसुद्धा फार छान येणार आहे. गूळ छान असा वितळलेला आहे. हा आपल्याला चेक वगैरे करायची गरज नाही, फक्त वितळून घ्यायचा आहे. या व्यतिरिक्त आपल्याला कुठलीही स्टेप करायची नाही.
हे लाडू बनवण्यासाठी. इतकी साधी सिंपल सोपी रेसिपी आहे ना, अगदी सहज कोणीही बनवू शकतो. पहिल्या प्रयत्नामध्ये आपले लाडू परफेक्ट असे तयार होणार आहे. तर यातच मी आता थोडीशी वेलचीची आणि जायफळाची पावडरसुद्धा घातलेली आहे आणि मिसळून घेतलेली आहे. कुठेही आपल्याला जास्त टेन्शन घेण्याची गरज नाही. असा गूळ वितळून घेतला ना आपले लाडू अगदी परफेक्ट तयार होतात. पाक चुकायचं टेन्शन नाही, कडक होण्याचं टेन्शन नाही. फक्त आपल्याला ह्या गुळामध्ये फक्त आपण जे भाजलेले तीळ आहे ते मिसळायचे आहे आणि लाडू बांधायचे आहे. यामुळे आपले लाडू अजिबात कडक होणार नाही, वातट होणार नाही, चिवट होणार नाही. आता हे अगदी साधे सिंपल आहे. यामध्ये जर तुम्हाला भाजलेले शेंगदाणे घालायचे असेल तर ते पण थोडेसे तुम्ही जाडसर कुटून यामध्ये घालू शकता. वितळलेला पाक आपण आता यामध्ये घालून घेऊया आणि फटाफट मिक्स करून घेऊया. आता हे मिश्रण आपल्याला गरम वगैरे करत बसण्याची अजिबात गरज नाही. फक्त हा वितळलेला जो गुळाचा पाक आहे ना ह्या तिळामध्ये टाकून घ्यायचा आहे आणि फटाफट मिक्स करायचं आहे. आणि हे मिश्रण थंड जरी झालं ना काहीही टेन्शन घेण्याची गरज नाही. खाली गरम पाणी ठेवायचं आणि त्यावर हे मिश्रण ठेवायचे आणि लाडू बांधायचे. मिश्रणही गरम राहतं आणि लाडूसुद्धा पटापट वळता येतात. आता हे जर मिश्रण तुम्हाला जास्त वाटत असेल तर तुम्ही 2 बॅचमध्ये घेऊ शकता. तर हे मी पूर्णपणे अर्धा किलो गूळ आणि अर्धा किलो हे जे तीळ आहे ना ते घेतले होते. तर तुम्ही 2 बॅचमध्ये अगदी थोडे थोडे अर्धे अर्धे जर केले ना तर ते म्हणजे मिश्रणही थंड होत नाही आणि लाडूसुद्धा पटापट होतात. तर एकदाच न करता 2 बॅचमध्ये केलं ना तर लाडूसुद्धा पटापट वळताही येतात आणि मिश्रणसुद्धा जास्त थंड होत नाही. तर हे पहा अगदी मस्त हे लाडू वळले जातात. साईडला मी थंड पाणी घेतलेलं आहे किंवा तेलाचा तुपाचा हात लावायचा आणि पटापट हे लाडू वळून घ्यायचे आहे. अगदी झटकीपट हे लाडू तयार होतात. तर हे पहा मस्त हा गोल गरगरीत लाडू इथे आपला तयार झालेला आहे. बघितलं ना किती सोपी पद्धत आहे. अगदी पुरुष मंडळीसुद्धा आरामात हे लाडू बनवू शकतील, इतकी सोपी ही पद्धत आहे. कुठलंही पाकाचं टेन्शन नाही, पाक बिघडण्याची शक्यता नाही. अगदी सोपी रेसिपी मी तुमच्याबरोबर शेअर केलेली आहे. तर ह्या मकर संक्रांतीला ना जरूर ट्राय करून पहा आणि कसे झाले ते कळवायला मला अजिबात विसरू नका. मस्त हे लाडू आता मी पटापट वळून घेत आहे. अगदी झटकीपट तयार होतात. जर मिश्रण जास्त असेल ना तर तुम्ही 2 बॅचमध्ये बनवून तुम्ही हे बनवू शकता. म्हणजे मिश्रण लवकर थंड होत नाही, कारण जास्त प्रमाणात जर केले ना तर मिश्रण थंड होण्याची शक्यता असेल आणि जर माणसं जास्त असेल तर मग बनवायला काहीच हरकत नाही. अगदी पटापट आता हे लाडू मी बनवून घेणार आहे. बऱ्याचदा हे लाडू बनवताना ना बऱ्याच महिलांना खूप टेन्शन येतं, कारण पाक बिघडला की आपले जे लाडू आहे ना हे वातड चिवट होतात, हे खाताच येत नाही आणि शेवटी ते फेकून द्यावं लागतं किंवा मिश्रण खूप जास्त थंड जर झालं ना त्याचे लाडू व्यवस्थित वळता येत नाही, हाताला चटके बसतात. परंतु ह्या पद्धतीने जर तुम्ही कराल ना हाताला चटकेही बसणार नाही आणि काहीच नाही, अगदी पटापट हे लाडू वळले जातात. तर हे पहा मस्त हे लाडू तयार झालेले आहे. संपूर्ण लाडू या ठिकाणी मी बनवून घेतलेले आहे. साधारणतः 100 ते 108 लाडू या ठिकाणी माझे असे छोटे छोटे तयार झालेले आहे. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे लहान मोठी साईज ठेवून हे लाडू बनवू शकता. मस्त हे लाडू टिकतात, अगदी महिना ते 2 महिने जरी ठेवले ना तरीही खराब होत नाही. तर मकर संक्रांतीसाठी आणि हळदी कुंकवासाठी जर तुम्ही अजून लाडू बनवले नसेल ना तर ही रेसिपी नक्की बघून हे लाडू बनवा. परफेक्ट लाडू तुमचे होणार आहे. अजिबात कुठेही या लाडूंमध्ये तुम्हाला प्रॉब्लेम येणार नाही. अचूक रेसिपी मी तुमच्याबरोबर शेअर केलेली आहे. पाक चुकण्याचं टेन्शन नाही, कुठलेही हाताला चटके बसण्याची टेन्शन नाही आणि अगदी घाईच्या वेळेमध्ये सुद्धा बनवू शकता. अगदी झटकीपट तयार होणारे आहे. आता हे मी जास्त क्वांटिटीमध्ये बनवलेले आहे. तुम्ही कमी क्वांटिटीमध्ये बनवणार असेल तर अगदी पटकन तयार होतील. तोडून दाखवते, त्यावरून तुम्हाला अंदाज येईल की हे लाडू जे आहे ना किती खुसखुशीत तयार झालेले आहे. अगदी वयस्कर माणसंसुद्धा आरामात खातील किंवा बऱ्याचदा आपले लाडू कडक झाले ना तर वयस्कर माणसांना हे लाडू खाता येत नाही. परंतु ही जी रेसिपी मी तुम्हाला सांगितलेली आहे ना पटकन होणारी आहे, खुसखुशीत होणारी आहे, नो फेल रेसिपी आहे. तर नक्की ह्या मकर संक्रांतीला ट्राय करा आणि कसे झाले ना ते मला कमेंटद्वारे कळवायला अजिबात कुठेही विसरू नका. आता ही रेसिपी पाहत पाहत जर तुम्ही इथपर्यंत आलाच असाल, चॅनलवर जर तुम्ही माझ्या नवीन असाल आणि चॅनलला अजून सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. त्या बाजूचे जे बेल आयकॉन आहे ते सुद्धा प्रेस करा, म्हणजे जेव्हाही माझे नवीन व्हिडिओज येतील ना ते तुम्हाला सगळ्यात अगोदर पाहायला मिळतील. ही रेसिपी जर तुम्हाला आवडलीच असेल याची तर मला पूर्णपणे खात्री आहे. लाईक तर तुम्ही करणारच आहे, परंतु त्यासोबत ना एक छोटीशी कमेंट द्या, जेणेकरून मला अजूनच नवनवीन आणि अशा सोप्या युनिक रेसिपी तुमच्याबरोबर शेअर करायला प्रोत्साहन मिळणार आहे. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच काही नवीन आणि सोप्या रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.